कोरटकरला जामीन नामंजूर आहे. Prashant Koratkar चा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आलेला. आत्ताची सर्वात मोठी बातमी, Prashant Koratkar चा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रणजित, काय अधिकची माहिती आहे?
कोल्हापूर जिल्हा न्यायालयामध्ये Prashant Koratkar यांच्या संदर्भात जामीन अर्जावर सुनावणी होती. कालच सरकारी वकील Prashant Koratkar यांचे वकील आणि इंद्रजित सावंत यांच्या वकिलांनी युक्तिवाद मांडला, आपली बाजू मांडली.
जी
या तिघांची संपूर्ण बाजू ऐकून घेतल्यानंतर हा निकाल राखून ठेवण्यात आला होता. मात्र आताच न्यायाधीश कश्यप यांनी हा निकाल दिलेला आहे. त्यांच्या जामीन अर्जाला अर्ज फेटाळलेला आहे आणि जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे. त्यामुळे एकूणच या संपूर्ण केसकडे लक्ष लागून राहिलं होतं की Prashant Koratkar यांचं जामीन यांना मिळणार की नाही मिळणार, तर त्या ह्याच्यावर आता सुनावणी संपलेली आहे आणि त्यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, नामंजूर करण्यात आलेला आहे.
जी जी आता जामीन अर्ज तर नामंजूर झालेला आहे, मात्र आता अटकेची टांगती तलवार आहेच.
Prashant Koratkar यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. मात्र कोर्टाने नेमका कशाचा आधार दिलेला आहे, त्याच्या खाली सायटेशन नेमके काय आहेत हे थोड्याच वेळात आपल्याला कळेल.
जी
पण एका वाक्यामध्ये फक्त त्यांचा आत्ता निर्णय आलेला आहे. थोड्याच वेळात सरकारी वकील या संपूर्ण जो निकाल आहे हा वाचून दाखवतील आणि या संदर्भात नेमकी पुढची काय परिस्थिती असणार आहे आणि कायद्याप्रमाणे पुढे काय होणार हे थोड्याच वेळात आपल्याला कळेल.
नक्कीच, यामुळे कोरटकरला मोठा धक्का बसतोय. मात्र यानंतर आता कोरटकर पुढे कोणते पर्याय उपलब्ध राहिले आहेत?
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Prashant Koratkar सुरुवातीला हायकोर्टात गेले होते, त्यानंतर पुन्हा जिल्हा न्यायालयामध्ये सुद्धा त्यांचा हा निकाल चालू होता.
जी
मात्र तिन्ही बाजूंचे म्हणणं ऐकल्यानंतर, विशेषतः सरकारी बाजू आणि इंद्रजित सावंत यांची बाजू ऐकल्यानंतर बऱ्याच घडामोडी या ठिकाणी घडलेल्या आहेत. त्यामुळेच काल दिवसभर, काल दुपारनंतर हा निकाल राखून ठेवण्यात आला होता. आज याची उत्सुकता होती. आता नेमकं कोर्ट काय आदेश देत आणि पुढील दिशा काय असणार आहे याच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष राहिलं होतं.
नक्कीच, आता जामीन अर्ज तर नामंजूर झालेला आहे, मात्र कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते.
तिन्ही
धन्यवाद रणजित माजगावकर आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आता कोरटकरला मोठा धक्का बसलेला आहे. कोणत्याही क्षणी कोरटकरला बेड्या ठोकल्या जाऊ शकतात. Prashant Koratkar ला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. त्याचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीराजेंबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आता Prashant Koratkar चा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आलेला आहे आणि कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाकडून अर्ज फेटाळण्यात आला असून कोरटकरला हा मोठा धक्का आहे आणि आता कोणत्याही क्षणी कोरटकरला अटक होऊ शकते.